महिलांना सक्षम बनवणं ही आपल्या लोकशाहीची खरी ताकद आहे. पंचायत राज व्यवस्था महिलांना सक्षम बनवण्यात महत्त्वाची भूमिका बजावत आहे, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत संसद भवनात आयोजित पंचायत ते संसद या कार्यक्रमात त्या आज बोलत होत्या. ग्रामपंचायत व्यवस्था जेव्हा सक्षम होईल तेव्हाच देश सक्षम होईल, असं सांगत देशाच्या विकासयात्रेत पंचायत संस्थांमधल्या महिलांकडून अपेक्षा असल्याचं राष्ट्रपती म्हणाल्या.
पंचायत को सशक्त करना, जो पंचायत सशक्त होगा तो जिला सशक्त होगा, जिला सशक्त होगा तो फिर राज्य सशक्त होगा, जब राज्य सशक्त होगा तो फिर देश सशक्त होगा. इसीलिए पंचायत पहला स्टेप, आपका बेस जो फाउंडेशन जब ठीक ठाक नहीं होगा फिर देश कैसे ठीक ठाक होगा. इसीलिए आप फाउंडेशन हो, फाउंडेशन के मुखिया हो. इसीलिए आपसे बहुत उम्मीद है, आप जरूर संसद तक पहुंचेंगे.
यावर्षी बिरसा मुंडा यांची 150वी जयंती साजरी करताना आदिवासी समुदायाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणून देशाच्या प्रगतीत त्यांचं योगदान देण्यासाठी योग्य संधी देऊ, बिरसा मुंडा यांना खरी आदरांजली ती ठरेल, असं राष्ट्रपती म्हणाल्या. त्याआधी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. भारत हा जगातला पहिला देश आहे ज्यामध्ये पंचायत या स्थानिक पातळीपासून ते देशात सर्वात अग्रणी असणाऱ्या संसदेपर्यंत सर्व स्तरावर लोकशाही व्यवस्था कार्यरत आहे, त्यामुळेच भारताला लोकशाहीची जननी असं म्हटलं जातं, असं ओम बिर्ला म्हणाले. स्वातंत्र्य संग्रामात महिलांनी मोठं योगदान दिलंय असं सांगत विविध क्षेत्रात महिला मोलाची भूमिका बजावत असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. लोकसभा सचिवालय, राष्ट्रीय महिला आयोग, ICPS तसंच आदिवासी मंत्रालयाच्या संयुक्त विद्यमाने या एकदिवसीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या अंतर्गत देशातल्या पंचायती राज संस्थांशी जोडलेल्या 500हून अधिक SC ST समुदायातल्या महिला प्रतिनिधींना संसदेतल्या केंद्रीय सभागृहात कार्यशाळेसाठी निमंत्रित करण्यात आलं होतं.